सात ऑगस्ट वार गुरुवार होता. अरविंदला एक खबर मिळाली की विशाल अहिरवार गावी आलाय. क्षणाचाही विलंब न करता अरविंद हा पुण्यातून झाशीकडं रवाना झाला. अरविंदचा मित्र प्रकाश याला सोबत घेऊन अरविंदने थंड डोक्याने एक कट रचला, ज्यामध्ये सक्की बहीण कुमारी सहोदरा उर्फ पुत्ती वय अठरा आणि तिचा प्रियकर विशाल अहिरवार वय एकोणीस, दोघेही राहणार गरवटा झाशी, या दोघांचा शेवट करायचा प्लॅन त्यांनी आखला. विशाल अहिरवार आणि अरविंदची बहीण कुमारी सहोदरा उर्फ पुत्ती या दोघांचं मागील अनेक दिवसापासून अफेअर सुरू होतं. त्यातून हे दोघेही मे महिन्यात पळून गेले. मात्र पोलिसांनी या दोघांनाही पकडून आणलं आणि आईवडिलांच्या हाती सुपूर्द केलं. त्यानंतर गावामध्ये पंचायत बसून दोघांनाही समज देण्यात आली. त्यासाठी विशालच्या वडिलांनी विशालला कामानिमित्त गुजरातला पाठवून दिलं, तर अरविंद हा देखील कामानिमित्त पुण्यामध्ये आला. त्यामुळे अरविंदला वाटलं की आता आपल्या बहिणीचं अफेअर बंद झालं असेल, परंतु घरातील लोकांनी फोन करून अरविंदला सांगितलं की पुत्ती तासन तास अजूनही विशालसोबत बोलते. त्यामुळे चिडून त्याने विशालला फोन करून दम देण्याचा प्रयत्न केला. मात्र विशालने त्याला उलट डोस टाकला आणि म्हणाला की तिच्यासोबत बोलणार पण आणि तिच्यासोबत पळून लग्न पण जाऊन करणार, तुला काय करायचं ते कर. हे ऐकून अरविंदच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने लगेच प्रकाश नावच्या मित्राला सोबत घेऊन विशालची रेकी करायला सांगितली. विशाल रक्षाबंधनासाठी गावी आल्याचं समजताच अरविंद देखील पुण्यातून निघाला. नऊ ऑगस्ट शनिवारी रक्षाबंधनाचा दिवस. सकाळी अरविंदने तीन सख्या बहिणीकडून राखी बांधून घेतल्या, पण सगळ्यात लहान असणाऱ्या पुत्तीला बाहेर फिरायला चल म्हणून हट्ट धरला. तिला वाटले तो बऱ्याच दिवसातून पुण्यात आला आहे, शॉपिंग वगैरे करायला नेत असेल, पण तिला काय माहीत आजचा रक्षाबंधन तिच्या जीवनातील शेवट ठरणार म्हणून. अरविंदने तिला गावाबाहेर असणाऱ्या एका खदानीजवळ घेऊन गेला. मित्र प्रकाशला बोलावून घेतले. सख्या भावानेच बहिणीच्या डोक्याचे केस काढून पहिलं मुंडन केलं, मग तिचा गळा आवळला आणि मृतदेह खदानीत टाकून दिला. त्यानंतर त्याने प्रकाशच्या माध्यमातून विशालला नोकरी लावायची म्हणून फसवून बोलावून घेतले आणि त्याची देखील धारदार हाताराने निर्घृण खून करून मृतदेह जंगलात टाकून दिला. मात्र विशालचा मृतदेह दुसऱ्या दिवशी पोलिसांना मिळाला. तेव्हा पोलिसांनी सोशल मीडियावर त्याचे फोटो टाकून पहिले त्याची ओळख पटवली. तेव्हा वडिलांनी अरविंद विरोधात तक्रार दाखल केली. मात्र त्याच दिवशी त्याची प्रेयसी असणारी कुमारी सहोदरा उर्फ पुत्तीचा देखील मृतदेह खदानीजवळ सापडला. त्यामुळे गावात दुहेरी हत्याकांडामुळे खळबळ उडाली.
पण लगेच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली असता पहिले अरविंदला अटक केली, मग त्याच्या दोन मित्राला देखील ताब्यात घेतलं. त्यावेळी पोलीस तपासात वेगवेगळे खुलासे समोर आले. त्यामुळे प्रेमात वाहून गेलेल्या बहिणीचा रक्षाबंधना दिवशीच भावाने शेवट केल्याने गावामध्ये खळबळच उडाली आहे.